चलो रे भाई लोग, जल्दी जल्दी. केकडा केकडा.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
तर गाईस, आज आपण जाई ना शेंदोड देवीकडं आणि पाणी खूप चालू, आपला जाम हाल व्हाय जायला पाणी मग पण तयार जाय रे ना बाग बाग. तर मग आपला ब्लॉग देखत राहा अशा शेवटपर्यंत आणि आवडणार तर लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. तर मग चला जाऊ आता पुढं पुढं.
तर काय जाणील सांगा तू येला होय जा शिव.
त्यामुळे तो थांबी जायला धबधबा देखू शकतास तुम्ही, खतरनाक. वाव, एक नंबर जागा. तर गाईस, जबरदस्त पाणी चालू आणि जाम पोऱ्या भिजी जायला आणि वारा मी एवढा सत्र्या बी राखी नाही राहणार ना, काय सांग तुम्हाला, देखा ना.
छाती फाड
पुरा हालत पाणी मावना, पण मग त्या आज आम्ही जाय राहणार शेंदूर देवीवर. तर देखत राही आपला ब्लॉक आहे आज कशी काय मजा आहे आणि पाणी मग वर तर वारा जबरदस्तच वा, पण मग त्या जाय राही.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck off.
काही जाम भिजाडी टाकेलं पाणी नाही. आता आम्ही टॉप दिलं गर्दी वाटणार पाणी काय आम्हाला जाऊ नाही दी ना. जोरदार चालू वारा वगैरे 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 बराच चालू. त्या दोन्ही वयल ते काय उभ्या जाती राही.
माहिती सांग ना ओ हिरो.
डगम पडी जायला असतं सध्या. सापाला केकडी सापडी जायला देखू शकतास कितल्या मोठल्या मोठल्या केकडी काय यार पंक्या.
गाईस, तुम्ही शकता त्यावेळी येलो तेच ना पिल्ला सोडायला बाहेर एकदम पाणी चालू.
पिल्ला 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 या देखा पुऱ्या मोठ्या मोठ्या केकडा.
ओ यो
वाव वाव, मा केकडा इधर से निकल आते ये वो नाली सामनी केकड़ा.
This is the केकडा.
केकडा केकडा इधर नाळ में भी है केकड़ा. हा, तर साला पुरा धुना उतरी आला.
आता ना
आता आणि आम्ही तयार जाई ना धुना मग वार गवसत गवसत, कारण की आपण भिजायला चालू होता. आपली मोबाईल बाहेर गेलो.
ए गाणं पाठ करा मग
तर आपला गाणं प्रॅक्टिस चालू. आता ऐका तुम्ही काय काय आपलं गाणं येणार. पण रेडी का?
रेडी.
हा, चालले. गोरी गोरी हाय फॅशन वाली दिकर लय बारी, अरे गोरी गोरी हाय फॅशन वाली दिकर लय बारी लय बारी.
हाय पॅशन वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
मामानी पोर भावच नाही दे पंख्याला. तर गाडी आपल्या जागावर एक नंबर अड फोटो काढायला नजारा बिजारा देखू शकता.
ए.
आता एकदम थोडा बाकी जावाला. काहीच कारवा साम जबरदस्त मजा देखा, किती भारी फोटो काढायला ते एक नंबर. थोडा वेळ मग फोटो शूट करणार आहो. देखा कितना खतरनाक लोकेशन है ना. हो चलो रे भाई लोग जल्दी जल्दी. वाव किती भारी वातावरण यार, की एक नंबर मजा ही राहिली गाईस. जबरदस्त देखा कासव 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 देखा किती भारी वाटी राहिली ना. तर देखा आता पिझ्झा आलो मंदिर कडं. मंदिर आता हीच घ्या जवळ तर देखतच राहते तुम्ही थोडासा बाकी. वाव अड कुंड पाणी ना देखू दे किती पाणी. तर ते पाणी तर नाही हो काय नाही थोडासा तंग तंग.
तुम देखू शकता भाई पण डिझाईन कोणचं काढ घ्या
मंदिर काय आज दिस नाही रहा ना, देखा थोडा थोडा दिस रहा ना.
कोणी नाही ग.
चन्नड भवानी की जय.
जय.
मंदिर
होय.
केलं देखदा बरं का. चपलाकडे काढतास का?
चांगलाच काढा काय.
गाडीवर काढतास थोडं सध्या गोष्ट ना. तर आता आपण हे लागेल होतं आणि आता मंदिर वर तुम्ही देख शकतास. चढ ना.